सकाळच्या मॉर्निंग रुटीनला तर सुरू सुरुवात झालेली आहे आणि ती कशी आहे ते नक्की बघा पुढे व्हिडिओमध्ये. हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही मस्त मजेत छान असाल आणि मीही खूप मस्त मजेत आहे. तरीसुद्धा बघा व्हिडिओ आलेले नाहीत. रोज आपल्या जुन्या व्हिडिओखाली कमेंट्स येतात बऱ्याच ताईंच्या, व्हिडिओ का नाही, आ चार दिवस झाले, पाच दिवस झाले. तर काही नाही ताईंनो, मी छान मस्त मजेत आहे. पण काय झाले ना, थोडंसं गरमी आणि थोडंसं नाही, गरमीनं इतका जास्त त्रास व्हायला लागला आहे ना की असं म्हणजे एखादं काम कंटिन्युअस एकसारखं करू शकत नाही, इतकी आमच्या इकडं उष्माघात झाल्यासारखं असं एकदम झालेलं आहे. त्याच्यामुळे ना असं एक हे झालेलं आहे की शरीरातनं असं पाणी जाऊन घाम जाऊन ना एक अशक्तपणा आल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे असं नको वाटतंय, खाल्लं पिल्लं तरी ते अंगी लागत नाही असं होतंय, पाणी पाणीच जातंय नुसतं, मग नकोच होतंय. तर ना आणि त्यात कसं झालं माहिती आहे का, तेजस जाणार आहे दहा तारखेला, म्हणजे पुढच्या शुक्रवारी. तर ते एक मनाला इतकं असं हे झालंय ना की आला पण गेला पण. मागच्या वर्षी जेव्हा त्याचं सिलेक्शन झालेलं तेव्हा असं म्हणजे खुशीत होतो, तेव्हा पण दुःख होतं, तो लांब जाणार होतंच की तो लांब राहणार वगैरे. पण काय होतं ना, तेव्हा त्याचं निवड झालती, आम्हाला जे पाहिजे होतं ते मिळालं होतं, त्याचा एक वेगळाच आनंद होता. पण आता काय झालेलं आहे ना, ते असं एकदम ते झालं मागच्या वर्षी ते झालं की आम्हाला जे हवं होतं ते अचीव झालं, मिळालं. पण आत्ता मात्र ना तो जाणार आहे तर ते वेगळंच एक फिलिंग येते. म्हणजे ना इतकं कसं तरी होतंय, अगदी सगळी कामं वगैरे झाली आणि मला ते आठवलं ना, झालं आता दहा तारखेला म्हणजे कसं तरीच हे होतंय, दहा मेला तर तो जाणार, असं एकदम डोक्यात एकदम हेच होतंय. त्याच्यामुळे एक जी नर्वसनेसपणा म्हणा किंवा असं एकदम शरीर जे असं म्हणतात ना, शरीरात अशक्तपणा किंवा असं मन न लागणं, डिप्रेशन आल्यासारखं, घाब कसं तर विचित्रच सगळं म्हणजे हे झालेलं आहे. मला तर असं नको नकोच झालेलं, चार दिवस झालं. जसजशी म्हणजे एप्रिल महिन्याचा एंडिंग आला ना तसं मला खूप जास्त सांगते त्रास म्हणजे व्हायला लागलेला ते त्या गोष्टीचा की आता तो जाणार. म्हणजे जसं की म्हटलंच तुम्हाला मी, मागच्या वर्षीचं वेगळं होतं, ते सिलेक्शन झालेलं, तो आनंद प्लस ते वेगळं सगळं होतं. पण आता तो जाणार त्याचं वेगळंच दुःख होतं. त्याच्यामुळे मला असं एक उल्हासच नव्हता की कॅमेरा घ्यावा, व्हिडिओ करावा. करते तर सगळं, करायचं काही चुकलेलं नाही, पण एक असतं ना मन नसणं किंवा असं मन जेव्हा आपलं कशात लागत नाही तेव्हा आपण काहीच बघा करू शकत नाही. जेव्हा आपण हॅपी, आपलं मन प्रसन्न असेल ना तेव्हा आपण सगळं करतो. आणि एक इथं सांगते की आपल्या मनाचा ताबा ना कधीच कुणावर देऊ नये, ना इतर व्यक्तींवर, ना कधी आपल्या विचारांवर सुद्धा आपल्या मनाचा ताबा देऊ नये. आपलं मन जर आपल्या विचारांमध्ये जर गेलं ना, गुंतलं तर डिप्रेशनसुद्धा येऊ शकतं आणि भीती सगळंच होऊ शकतं. म्हणजे आपलं पूर्ण कोलमडून जाऊ शकतं. इतकं ते विचारांचं चक्र जे असतं ना खूप विचित्र असतं. तसंच माझं काहीतरी झालेलं आणि मग अचानक असं एक आनंदाची सुद्धा त्यात बातमी मिळाली की सगळ्याच पॅरेंट्सनी ना एक तक्रार केली की खूप जास्त हीट आहे इकडं महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही थोडंसं आम्हाला डेट वाढवून द्या स्कूल रिओपनिंगची. आणि तिकडं स्कूलनं पण मान्य केलं, ठीक आहे सगळीकडंच उन्हाळा खूप जास्त आहे, मुलांना त्रास होईल म्हणून. मग आता तेजसच्या स्कूलची डेट आलेली आहे वीस मे. तर तेजस आता आहे वीस मे. आता मेमध्ये कसं गेलं की अर्धा मे जवळजवळ झालेला आहे, इकडं तिकडं परत आपलं पण आदिती अनुष्काचं माझं कुठं बुक्स, त्यांचं तिसरीची तयारी वगैरे, मग माझं त्यात थोडा वेळ जाईल. त्यांची दहा तारखे दहा जूनला आदिती अनुष्काची स्कूल सुरू होणार आहे. मग माझ्या मनात असं असं थोडंसं ही झालं नाही तर मला असं एकदम माझं ना सगळं शरीर असं बुद्धी सगळंच हललेलं होतं ताईंनो, खरं सांगते, म्हणजे असं मनच लागत नव्हतं, म्हणून मी व्हिडिओसुद्धा शूट केले नाहीत आणि हेच नाही. तर आज म्हणलं चला, काल त्याचा ते मेसेज आला, मग असं हाय असं वाटलं. मग आज मनानेच कॅमेरा म्हणजे जे काम करायला सुरुवात केलं, रुटीन जे आजचं सुरू झालं आणि कॅमेरा तो मनानेच लावला गेला आणि सगळं हे झालं बघा. म्हणजे थोडंसं मनाला रिलीफ वाटलं, खरं सांगते. आणि तेच मधीच विषय राहिला बघा, आपल्या मनाचा ताबा एवढा कुणाला, विचारांचा ताबा ना कुणाला देऊ नये, मनावर तर बिलकुल नाही. मन खूप आपलं हे असतं आणि आपले विचार कसे, माणूस म्हटलं की कोणताही विचार करतं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह चांगलं सगळं. मग तो जर मनावर त्याचा ताबा आला ना तर आपण त्याच दिशेने येऊन ना सगळं हे होतं. मला ते चार दिवस तसंच झालं, रडू काय येते असं काय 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 सगळं होत होतं. पण आता ठीक आहे मी. तर चला तुम्हाला तर मी सांगितलं काय झालं. आणि आता बघा बरे जसं की म्हटलं असं निगेटिव्हिटी वाटत होती मला घरात सुद्धा, असं सगळं कसं तर कसं तर वाटत होतं. मग सगळी घरं जळमाटं काढली, सगळं खालून इतकं स्वच्छ झाडलं, म्हणजे कपाटाखालनं म्हणा, बेड खालनं म्हणा, सोफ्याच्या मागून जे काही आपली आठवड्याची वीकली जी डस्टिंग असतं ना, स्वच्छ अगदी कानेकोपरे म्हणतो ना, तर ते सगळं डस्टिंग करून घेतलं. आणि जळमाटं वगैरे काढली ना, नेहमी घरात बघा फ्रेश वाटतं. आणि मी तर म्हणजे आपली जी महिन्याचे पाच दिवस होऊन गेले ना, त्या महिन्याला दर महिन्याला ते जळमाटं असू नसू घरात एक सगळीकडं ना मोठा जो आपला जळमाटं काढायचा झाडू असतो ना, तो मारूनच घेते, मला ती सवय आहे. बघा तुम्ही पण ट्राय करा, एकदम ना त्याच्यानंतर ना एकदम घरात असा प्रकाश वाटेल, उजेड वाटेल, पॉझिटिव्हिटी वाटेल, निगेटिव्हिटी खरंच वाटत नाही. मी तर तसं करते. आणि मग चला म्हटलं ते सगळं करून घेतलं. आणि बघा पारुसं काढून झालं, सगळ्या फरशा वगैरे सगळं पुसलं. अजून स्वयंपाकाचा तर काही पत्ता नाही. आज स्वयंपाक जरा दुपारी करायचा होता आणि नाश्त्याला तर आज मुलांनी सकाळी समोसे आणलेले. आणि आज आहे एक मे. एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन, कामगार दिन. सगळ्यांना कामगार दिनाच्या, महाराष्ट्र दिनाच्या सुद्धा शुभेच्छा. आणि आज आहे निकाल, तर निकाल पुढे तुम्हाला दिसेलच आदिती अनुष्काचा. आता फरशा वगैरे पुसल्या आणि जी काही हातानं धुवायची कपडे होती ना त्यांना ती पण लागलंच धुवून घेते. सकाळी आता लवकर उठलं जाते, कसं उजडतेच लवकर आणि लवकर उठतोच, त्याच्यामुळे कामं पण काय अशी लवकर होतात, म्हणजे जास्त वेळ वगैरे लागत नाही. तर बाथरूम पण बघा लागलंच आता घासून घेते, जसजशी कामं होतील तसतशी मी करून घेते. दुपारनंतर सांगते काय एकदम माझं अवसान गळा. चला तर ताई नऊ घड्याळात वाजलेले आहेत पावणे अकरा, बरोबर पावणे अकरा वाजलेले आहेत. आणि कपडे वगैरे सुकत घातले, बघितलं तुम्ही, बाथरूमचं काम झालं सगळं, किचनवरचं पण. आता थोडीशी भांडी आहे, स्वयंपाक माझा नाही झालेला, पण असं काही प्रॉपर स्वयंपाक करायचा नाही आज, थोडंसं काहीतरी करणार आहे. तब्येत तब्येत चांगली आहे, पण हे असं मानसिक संतुलन जेव्हा माणसाचं ढासळतं ना तेव्हा काहीच कोणी करू शकत नाही, जे ज्याचं त्यालाच सगळं हे करावं लागतं असं आहे. तर चला येतील उद्या परवापासून, म्हणजे आजपासून आता सुरुवात व्हिडिओला. कामं तर काय रेग्युलर म्हटलंच तुम्हाला की कामं तर चालूच आहे, सगळं चालू आहे, काही बदल नाही. पण ते एक असतं ना, ते कॅमेरा लावलं आणि ते सगळं शूट करणं मग होत नाही, म्हणून व्हिडिओ आले नाहीत, पण आता येतील. चला आता पुढचं काय, तेजस गेलाय तिकडे रिझल्ट आणाय आधी ते अनुष्काला, अनुष्काचा तो अजून आला नाही, आता तो किती वाजता येतोय काय माहिती, आता पावणे अकरा तर वाजलेले आहेत. चला आधी ते अनुष्का पण निवांत बसले आहेत. सगळ्या त्यांचं असंच, सगळ्यांची कुणाची लग्न काय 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 बऱ्याच सगळ्यांची गडबडी असतील है की नाही, म्हणूनच व्हिडिओला व्ह्यूज पण कमी येत आहेत. सगळे आपापल्या कामात बिझी आहेत, तशी मी पण आता चार पाच दिवस बिझी झाले असं. चला पुढचा व्हिडिओ काय असेल काय करेल ते तुम्हाला मग मी दाखवेल, कंटिन्यू बघा, बाय. तर दुपारी बघूया आता म्हटलं काय करावं, तर पोरांची फरमाईश असतेच रोजची. तर काही नाही, साधा जिरा राईस केला, पण आज मोबाईलने इतका ताईनं धोका दिलाय ना मला, सारखा मोबाईल हँग होत होता आणि जिथं व्हिडिओ शूटला लावलाय तिथं स्टॉप होत होता, स्विच ऑफ होत होता. मग निम्मा अर्ध तुम्हाला हे केलं तर खूप छान असा ना जिरा राईस टाकलेला आहे फोडणीला आणि डाळीसुद्धा लावलेल्या आहेत. मोबाईल बंद असल्यामुळं कोणत्या डाळी मी दाल तडक्याला वापरल्या तर मी सांगते तुम्हाला. काही नाही, हरभऱ्याची डाळ, थोडीशी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ, तीन डाळी कुकरमध्ये आहे अशा शिजवायला घेतलेल्या आहे. आणि त्याच्यासाठी इकडे ना आता आपल्याला लांबडा कांदा, लांबडा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. त्याच्या आधी इथे मी ना मसाला पापडाची म्हणजे चटपटीत पापड कसा बनवायचा ते दाखवते. त्याच्यासाठी बारीक कांदा टोमॅटो असा चॉपरमध्ये चॉप करून घेतलाय आणि हा डाल तडक्याला लांबडा असा कांदा वगैरे चिरून घेतलाय. जिरा राईस सुद्धा लावलेला आहे. आणि खरं सांगते मला असं शिजवण्यापेक्षा ना ताईनो कुकरचा खूप छान अंदाज आहे माझा. कुकरमध्ये पुलाव म्हणा काही शिजवायचं असलं ना तर मला ते पाण्याचा इतकं अंदाज माहीत आहे की माझं मग जास्त कमी जास्त पाणी वगैरे होत नाही, व्यवस्थित कुकरमध्ये शिजतं. म्हणून मी शक्यतो मसाले भात किंवा पुलाव वगैरे असं कुकरमध्ये लावते, बिर्याणी वगैरे काय करायचं असेल तर. तर आता इकडे बघा पापड, आणि ताईंनो सांगते जे काही दोन किलोचे पापड मी केलेले आहेत, सपडा सूप होत आलेले आहेत, अर्ध्याच्या खाली हा ड्रम गेलेला आहे. अजून एकदा आता मला चैत्र महिना संपला की पापड करावे लागणार आहेत एक किलोचे तरी शंभर टक्के, का तर खूप जास्त पापड तळले गेलेले आहेत. तेजस आल्यापासून मसाला पापड इतक्यांदा करून झालाय ना का बोलायचं काम नाही. तर आता आज बघा चटपटीत मस्त मुलं खातात बघा. थोडंसं मग मुलं काय करतात, चपाती आता पाण्यामुळे पाणी पितात, चपाती भाकरी जास्त खात नाहीत, मग हे असं काहीतरी जरा तोंडी लावायला दिलं की बरं पडतं. आता बघा इकडे दाल तडका कशी करते मी. थोडासा तेजपत्ता, जिरे, मोहरीची त फोडणी दिलेली आहे, हिंग बऱ्यापैकी टाकलेला आहे. हिंग टाकला की छान खमंग वास येते येतो. तर लसूण बघा इकडे चिरून टाकलेला आहे, असं एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या अशा चिरून छान तडक्यात टाकलेल्या, म्हणजे आपल्या फोडणीत टाकलेल्या आहेत. आता अगदी थोडासा कांदा, कांदा आवडत नसेल तर नका टाकू, आवडत असेल तर टाका. थोडासा असा तेलात परतून घ्या आणि लगेचच टोमॅटो टाका. टोमॅटो मात्र मऊ अगदी शिजेपर्यंत ह्याच्यात शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान टेस्ट लागते बघा. थोडंसं टाकलेलं आहे इकडं अद्रक लसूणची पेस्ट, आणि जर तुम्हाला खडे मसाले आवडत असतील तर टाका, एक छान फ्लेवर येतो बघा ताईंनो मस्त. आता मी इथे फक्त तेजपत्ता टाकलाय तर छानच त्याचा पण फ्लेवर येतो. छान सगळं असं मस्त परतून घ्यायचं. आता हिचे इथे ना रुटीनचे मसाले टाकते, तर थोडीशी हळद, धनेपूड आणि लाल मिर्च पावडर टाकली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नंतर सुकी मिरची तुमच्याकडे असेल तर तुपाची तुपाचा जो तडका आहे ना तो वरून दिला तरी छान लागतो, किंवा हिरवी मिरची टाकणार असाल तर टाका. कोण मी दोन्ही पद्धतीने करते, तर आज मी लाल मिर्च पावडर टाकून केलेली आहे. फोडणीतच थोडीशी कोथिंबीर टाकली आणि फोडणी करपवायची नाही, अगदी छान लालसर बघा फोडणी होऊन दिली की ज्या काही तिन्ही डाळी आहेत त्या छान घोटून घ्यायच्या. आणि आपण अगदी हॉटेलमध्ये किंवा लग्नातल्या पंक्तीतली खातो ना बघा, डाळ भातावरती असते, तर ती कशी असते माहिती आहे ना का, ते प्रत्येक हॉटेलमध्ये किंवा ह्याच्यात चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ ही वापरली जाते, त्याने एक थिकनेसपणा आणि एक छान असं एक ही येतं. त्याच्यामुळे ना जर डाळीचा काही पदार्थ करायचा असेल तर मूठभर नक्की आवर्जून तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरा. दाल तडका ताईंनो तयार झाला तर पापड म्हणजे मसाला पापड करतो तसंच बघा इकडे पापड जे तळलेले होते त्याचे जरा तुकडे करून घेतले, त्याच्यावरती बारीक चॉप केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकली. आधीच मी लाल मिर्च पावडरसुद्धा याच्यावरती टाकून घेतलेली होती. आवडत असले असेल तर लिंबू नक्की पिळा तुम्ही, खूप छान टेस्ट येते. आता चाट मसाला टाकते आणि बारीक शेवसुद्धा टाकून घेतलेली आहे. सेम आपण हॉटेलमध्ये मसाला पापड खातो ना तोच आहे हा. लाल मिर्च पावडर टाकली की तिखटपणा पण छान येतो.
ताईंनो डायरेक्ट संध्याकाळी भेटते.
फक्त मी आता एक एक द्यायला खूप हे होतं म्हणून बघा.
पावणे आठ वाजलेले आहेत घड्याळात बघा, दिसतंय का?
तर पावणे आठ वाजलेले आहेत आणि दुपारपासून नंतर ना मठ्ठा केला, खूप जास्त कामं झाली, पण मला काही शेअरच करता आलं नाही का तर मोबाईल इतका हँग होत होता ना आज, खरंच मोबाईल आज लय ही केलं. पण नंतर चार वाजल्यानंतर स्विच ऑफ मी ठेवला, दुपारपासून स्विच ऑफ ऑनच केला ना, ऑफच ठेवला फोन, आणि तीन साडेतीनला ऑफ काढला आणि मग तिथून पुढे मग चांगला चालायला लागला.
तर तेजस बघा टी व्ही बघायला बसलेत आणि आदिती अनुष्का काय अजून खाली खेळतेतच, त्याच्यामुळे मग आजचा व्हिडिओ असाच मग रेसिपी तुमच्याशी शेअर केली. आणि आज हो एक मे, एक मे म्हटलं की महाराष्ट्र दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि त्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निकाल असतो. आजकालच्या मुलांचा रिपोर्ट कार्ड आणि आपल्या टाइमचा निकाल. तर एक मे म्हणजे निकाल. तर आदिती अनुष्काचा मी निकाल दाखवते. असतात दोघी पण चांगल्या ॲव्हरेजमध्ये असतात. आदिती असते, अनुष्का जर आपल्या तिच्या ह्यानं चाललेलं असतं. तर हे बघा आता दिसतंय की नाही. हम्म. तर आदितीचं आहे रिपोर्ट कार्ड. तर आदितीचं बऱ्यापैकी ए वन आणि ए टू मध्ये सगळं असतं, एखाद्या ह्याच्यात ती बी मध्ये जाते. तर आता फर्स्ट सेमिस्टरला तेवढी फक्त इंग्लिशमध्ये बी वन होते आदितीला, पण ती सुधारणा झाली, ए टूला आली. आणि आदितीचं सगळं ए वन ए टू मध्ये असतं तिच्याप्रमाणे, म्हणजे तिच्या बुद्धीच्या ह्याचं. आणि अनुष्का आपली पहिल्यापासून बी वन मध्ये असती, म्हणजे तिची पर्सेंटेज बी वन म्हटलं की सत्तर ते ऐंशी टक्क्यांच्या मधली रेंज येते बी वन. तर आहे नाही, तीन विषयात तिला बी वन आहेत आणि बाकीच्या विषयात तिला ए वन ए वन आहे. तर हे बघा, म्हणजे साधारण आदिती नव्वद टक्के आणि अनुष्का पंच्याऐंशी ऐंशीच्या रेंजमधली आहे असं धरायला काही हरकत नाही. तसंच आता पर्सेंटेज देतच नाहीत, पहिले कसे आपले मार्क द्यायचे छानपैकी पर्सेंटेज असायचे, मग ती किती पन्नास टक्के का होईना पण असायची, मग ते असं समजायचं कुठल्या लेवलला आहे ही तर मला काही समजत नाही. असं समजतं हे सगळं. आता ए वन आहे तर कुठल्या रेंजमध्ये, ए टू आहे तर कुठल्या, तर ए टू म्हणजे आधी ती एक्क्याऐंशी ते नव्वदच्या टक्केवारी मधली आहे आणि अनुष्का ऐंशी ते एकाहत्तर, म्हणजे ऐंशी धरा बी वन आहे तिला. मग ऐंशी टक्के अनुष्काला धरा, नव्वद टक्के आदितीला धरा, असे पर्सेंटेज दोघींचे पण आहेत. बाकी ओव्हरऑल ओव्हरऑल सगळा ज्यांचा जो काही म्हणजे वार्षिक जो परफॉर्मन्स असतो तो पण चांगला आहे. अजून काही तरी नाही म्हटलं तरी आदिती अनुष्का आता तिसरीला गेल्या, बघता बघता बाप रे केवढ्या छोट्याशा होत्या, तिसरीला गेल्या दोघी वाटत नाहीत. बघता बघता असेच दिवस जातील, दहावी पोरींची झालेली कळायची नाही. तर चला हे दिवस असेच जायचे. आणि व्हिडिओचा पण मला एंड करायचा होता, म्हणून मी आता मोबाईल व्यवस्थित चालतोय म्हटलं चला बघावं. तर तेजस बसला आहे टी व्ही बघत. स्वयंपाक निम्मा अर्धा झालेला आहे, भाजी भात आणि आमटी झालेली आहे, अजून भाकरी करायची आहेत मला. आणि संध्याकाळचं गॅस पुढं खरंच नको वाटते, पण आता काय केल्याशिवाय पर्याय नाही. चला तर व्हिडिओ कसा वाटला आजचा, उद्यापासून त्यांना व्हिडिओ येतील, प्रयत्न करते मी. आणि सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय, शुभ शुभरात्री, good night, bye. Tejas bye कर एकदा, चला.